नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज करणार आहे येसूर. माझी मम्मी आलेली आहे गावावरून, तर ती बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे सगळं साहित्य आहे लागणारं. येसूर कुणाकुणाला माहिती असेल, कुणाकुणाला नसेल, पण आमच्या मराठवाड्यात खूप लोकं करतात. तर त्याची टेस्ट पण भाजीला टाकल्यानंतर छान येते. नॉनव्हेजच्या भाजीला जास्त वापरतात. तर हे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही बाजरी आहे, साधारणतः 1.5 किलो असेल आणि हे एक वाटीभर गहू आहेत आणि शहाजिरी, मूग डाळ, धने, हरभऱ्याची डाळ, खसखस, दालचिनी आणि ही उडीद डाळ आणि हा खडा मसाला आहे, चक्रीफूल, मिरी, लवंग आणि हा तेजपत्ता आणि हा लिंबोणीचा पत्ता आहे. लिंबोणीचा पत्ता हा ऑप्शन आहे, ज्याला घालायचा असेल त्यांनी घाला, नसेल तर राहू द्या. तर आपण हे सगळं साहित्य भाजून घेणार आहे. थोडं थोडं तेल टाकून सगळं भाजून घ्यायचं आहे. तर मी हे तोपर्यंत भाजून घेते. तर सगळ्यात आधी बाजरी भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायची, असं थोडीशी लाल होऊस तर आणि वास येतो बाजरीचा लगेच. तर हे अशा पद्धतीने सगळं भाजून घेतलेलं आहे. हा लिंबोणीचा पत्ता आणि हा तेजपत्ता आहे. हे सगळं मिश्रण भाजून घेतलेलं आहे आणि आता हे मी मिक्सरवर बारीक करणार आहे. कुणी कुणी चक्कीत देतं दळायला, पण मिक्सरवर पण चालतं. तर मी हे बारीक करून घेते. तर मी मिक्सरमधून हे अशा पद्धतीने वाटून घेणार आहे सगळं एकत्र आणि तुम्हाला दाखवते मी फक्त सॅम्पल मी बारीक केलेलं आहे आधीचं, ते दाखवते कसं बारीक होतं ते. हे बघा, हे असं छान मस्तपैकी बारीक होतो. चक्कीत जायची काही गरज नाही आहे, घरच्या घरी होतो आणि टेस्ट तर हा झालेला आहे येसूर तयार. हे बघू शकता, 2.5 किलोच्या पुढं असेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.